कुठे चालली मीरा तू?
नशी.
नर्सरीला चालली? आता चालली. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मीरा आज चाललेली आहे नर्सरीमध्ये, तिचा फर्स्ट डे आहे नर्सरीला. आणि हा मीरू, तू नर्सरीला चालली ना आज? मीरू कुठे चालली, कुठे चालली सांग की. <laughs> नर्सरीला चाललेली आहे मीरू. तिचा सेटलिंग पिरियड झालेला आहे, तिचे चार सेटलिंग पिरियड होते ते पूर्ण झालेले आहेत आणि आज ती पूर्ण अर्ध्या दिवसासाठी नर्सरीला चाललेली आहे. हो ना मीरू?
येस.
कसं वाटतंय मीरूला? <laughs> आता तिला खूप मजा वाटते, कारण तिला माहित नाही पुढे आता तिला तिथे किती तास थांबायचंय. आता ती सध्या खुश आहे एकदम नर्सरीला जायचं, कारण तिला सेटलिंग पिरियड पण खूप तिने एन्जॉय केलेला तिचा. तिला घरी यावं वाटत नव्हतं त्यावेळेस, कारण सेटलिंग पिरियड फक्त एका तासाचा होता आणि ती छान रमायची तिथं, छान तिला मजा यायची. पण आता ती जास्त वेळ थांबणार आहे, चार ते पाच तासांसाठी तिथे थांबणार आहे. त्याच्यामुळे मीरू आल्यावरतीच कळेल तिला कसं वाटतंय. आम्हाला काही स्टफ सांगितलं होतं त्यांनी मीराचं आणण्यासाठी की हे सामान तिला लागणार आहे तर तुम्ही घेऊन या म्हणून, आणि ते आता आम्ही घेण्यासाठी थांबलेलो आहो एका शॉपमध्ये आणि ते आम्ही सामान घेत आहे. कुठे चाललोय आपण?
नशी.
नर्सरी. कोणाची नर्सरी?
मिराची दुसरी.
मीराची नर्सरी. तुला आवडते नर्सरी मीरा?
आवडते.
हो का? आता आल्यावर ते कळेल खरी खरी कशी आवडते का खोटी खोटी आवडते. <laughs> आम्ही आलेलो इथे एका शॉपमध्ये. मीराने राजेशने काय केलं, मीरासाठी हे वेलीच घेतले होते आणि त्याचा टॅग तसाच ठेवलाय आणि आता ते यूज करता येत नाहीये, त्यामुळे तो टॅग आम्ही रिसिप्ट सापडली योगायोगाने आणि तो टॅग काढायला चाललेलो आहे. असं वाटतंय चोरून आणलंय शॉपमधून, पण चोरलेले नाही आहेत ते, चुकून त्यांच्याकडनं गडबडीतनं टॅग राहिला. आणि मीराला कंपल्सरी नर्सरीमध्ये हे सांगितलेले आहेत, त्यामुळे मी चाललेलं आहे. मीरू काय आहे? इकडे क्रिसमसची तयारी सुरू झालेली आहे. क्रिसमस इथं स्नोमॅन लावलेला आहे आणि मीरू लगेच पोज देऊन तयार आहे. मीरू मीरू काय आहे ते? स्नोमॅन.
चल लॉक
<laughs> स्नोमॅन.
No man.
मीरा हे आधी कधीच म्हणजे अशी नाही का शाळेला वगैरे गेलेली नाही, तिच्याकडे चांगली वॉटर बॉटल नव्हती, तर तिला एक चांगली वॉटर बॉटल पण घ्यायची आहे.
Ow.
मीराचं ती घेऊया मीरू, ही
मीरू, हे बघ किती छान आहे. हे बघ, हे राहू दे.
पिंक कलर नाही आहे का? तो मागे येतो.
हो येस. मीरू कुठली घ्यायची?
मीरू कोणती घ्यायची? पिंक. <laughs>
पाणी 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 बॉटल.
चल चल
पाणी बॉटल.
पाणी बॉटल.
ब्लँकेट चला.
आणि आता मीरूला तर असं एकटीला शॉपिंगला पाठवायचं, नुसतं वाव वाव करते रस्त्याने.
काय ते काय आहे?
क्रिसमस ट्री आहे तुला.
Lily boy.
लिलीपॉप पुढे चल देते, अजून पुढे गेला देते. चल गाडीत आहे, गाडीत आहे, चल पप्पा.
Way, way, go away. Come into the day.
Coming another day.
Papa, what today?
आलो का नर्सरीला आपण?
Allah no si no si no si no.
Nursery मीराला ना तिच्या नर्सरीमध्ये ना एक बॅग सांगितलेली तिच्या इसेन्शियल गोष्टीमध्ये. अभ्यास तर काय करणार नाही ती, पण तिला ज्या ज्या गोष्टी लागतात ना त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत नर्सरीमध्ये. तो आम्ही आता टेम्पररी बॅग घेतलेली आहे. आम्ही दादाची दा बॅग ढापलेली आहे भार्गवची मीरासाठी. त्याच्यामध्ये व्हॉट्स इन my bag दाखवते मी तुम्हाला, सगळं बाहेर आहे खरं. ही आहे मीराचे एक्स्ट्रा कपडे आणि मीरासाठी हे एक्स्ट्राचं ब्लँकेट, तर त्यांनी सांगितलेलं इन केस तिला झोप आली तर. आणि परत हे वेलीज, ज्याचा आम्ही जस्ट टॅग काढून आणलेला आहे, खूप दिवसापासून याला टॅग होता, हे वेलीज. आणि आता हे छोटंसं इथे पॉकेट आहे, त्याच्यामध्ये काय दाखवू मीरा, दाखव सगळ्यांना काय. What is this?
Bus.
बस. हा बस आहे मीराचा, बस पण करायचं शिकवणार आहे तिथे. हे दोन आहेत हँड ग्लोव्ज इन केस तिला लागले तर. परत हे Odd pair आहे सॉक्सची, हे सॉक्स तिला एक्स्ट्राचे लागले तर.
No si no si no si.
हे सगळं मीराच्या नर्सरीमध्ये तिला सांगितलेलं आहे.
No si no si no si.
मीरू तिकडे बघ, सगळ्यांना दाखव, what is this?
The bus.
बस. आणि ही आहे छत्री मीराची. आणि आता मीरा चाललेली आहे आतमध्ये.
छत्री पण द्यायची त्यांना.
हा छत्री पण सांगितलेली.
कुठे गेली कुठे गेली?
आणि ॲक्च्युली हा हे इम्पॉर्टंट आहे खूप. हे भार्गवचं टॉय आहे, भार्गवचं सॉफ्ट आहे. हे मीराचं पण फेवरेट झालेलं आहे. भार्गव लहान होता तेव्हा त्याचंही फेवरेट होतं. त्यांचं कुठलंही एक फेवरेट सॉफ्ट आहे सांगितलेलं, तर मीराने तिचा मिकी चालवलेला आहे नर्सरीमध्ये. त्यांना घरची आठवण आली तर थोडंसं यांना बघून रडतील. चाल, मीरू आता गेलेली आहे नर्सरीमध्ये आणि एकदम ती हॅपी होती गेल्या गेल्या. बाकीच्या मुलांचा झोपायचा टाईम टाईम झालेला होता, सगळे लाईट्स ऑफ होते तिच्या रूममधले, पण ती खेळते सध्या. आणि आम्ही थोडा वेळ वेट करून पाहिलं ती काय काय करते, पण शी is happy there. मी रोज अजून तीन वर्षाची झाली का मग तिला गव्हर्मेंट पैसे देणार, म्हणजे नर्सरीमध्ये जायचे. आम्हाला पे करायची काही गरज नाही आहे, म्हणजे गव्हर्मेंट डायरेक्ट नर्सरीला पैसे देणार, म्हणजे मीरू फ्रीमध्ये जाणार. नंतर तीन वर्षाची झाल्यावरती तिला पंधरा आवर्स फ्री मिळणार. ही एक खूप चांगली गोष्ट आहे. ते जे वर्किंग पॅरेंट्स आहेत त्यांच्यासाठी थोडासा नाही का, त्यांच्यासाठी थोडा सपोर्ट की म्हणजे बाहेर डे केअरसुद्धा खूप महाग आहेत, खूप म्हणजे चाइल्ड माइंडर जर लावला, सेपरेट बाई जरी ठेवली मुलं सांभाळायला तरी पण ते खूप जास्त घेतात. पर डे तुम्ही दहा हजार कन्सिडर करू शकता, एवढे पैसे घेतात. त्यामुळे वर्किंग पॅरेंट्ससाठी ही एक चांगली गोष्ट आहे. मी आलेली आता घरी, मी आणि राजेश आम्ही तिला सोडून आलेलो आहोत घरी आता, आणि ती मस्तपैकी एन्जॉय करणार आहे, होप सो. आणि ती आल्यावरतीच आता कळेल की कसा होता तिचा दिवस. पण घरी आल्यावरती मुलांची एवढी आठवण येते. भार्गव आता स्कूलला जा गेलेला आहे, मीरा घरी नाही आहे, घर एकदम असं मोकळं मोकळं वाटतंय. तिने घरामध्ये काय काय पसारा करून गेलेले ना जाताना खूप जास्त. इकडे तिची बॅग टाकली, तो टेलिफोन तसा लोळत पडलाय तिकडे. ह्या सगळ्या गोष्टी तिच्याच आहेत आता. तिथे बघून एवढी आठवण येते. सॉरी, ते ते खुर्चीवरचे कपडे माझे. <laughs> तिला ते एवढी बघून एवढी आठवण येते ती ह्या सगळ्या गोष्टी बघून. पण हा हे कधी ना कधी चालू होणारच होता तिचा नर्सरीचा, म्हणजे शाळेचा तिचा टाईम हा कधी ना कधी चालूच होणार होता. पण आता ती नाही आहे तर मस्त घर आवरून घेते. आणि विशेष म्हणजे तिच्या सेटलिंग पिरियडमध्ये, सेटलिंग पिरियड हा एका एका तासांचा होता, तिने त्या सेटलिंग पिरियडमध्ये काय केलेलं असेल तिथे जाऊन, त्यांच्याकडे छान किचनचा सेटअप होता मस्त नर्सरीमध्ये आहे, आणि तिने तिथे जाऊन भांडे घासलेले. <laughs> सगळ्यात अगोदर तिने ते केलं. कंटिन्यू दोन दिवस ती तिथं जायची, फक्त भांडे घासायची, कारण आमच्या घरात तिथे सिंक आहे ना, ते तिच्या हाताला येत नाही. आणि ती तिला असं सगळ्या गोष्टी ती करते, कपडे मशीनला लावते, परत नाही का कपडे फोल्ड करते, ड्रॉवरवरून इकडे तिकडे चढायचं, सगळ्या डाळी मिक्स करायच्या, हे सगळं केलेले तिने. आजपर्यंत घरात जर गोष्टी कुठली गोष्ट केलेली नसेल तर ती भांडे घासलेले नव्हते. म्हणून तिला नाही का अशी खूप त्या त्या गोष्टीबद्दल आवड आहे की मला आता भांडे घासायचेत म्हणून. आणि तिथे एक छान छोटासा सेटअप आहे की तिच्या स्कूलमध्ये, तिथे जाऊन तिने सगळ्यात आधी तेच केलं, <laughs> नुसते भांडे घासत बसली होती दोन दिवस तर गेल्यावर ते. आणि इकडे आता एवढा पाऊस चालू झालेला आहे. बॅकयार्डचे बघितले का कसे हाल झालेत सगळे, पूर्ण पानांनी चिखल झालेला आहे सगळा, म्हणजे बाहेर जाण्यासारखंच नाही आहे. सगळ्या झाडांची पानं गळती झालेली आहेत आणि सगळा कचरा खाली पडलेला आहे.
Go.
हे सगळं मीरूला शिकवलेलं आहे ना मीरू नर्सरीमध्ये. काल एका दिवसात आपली प्रोग्रेस झालेली आहे. पुढचं अजून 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 काय काय शिकवलं दाखव अजून. वा ये करते मीरू, गुड गर्ल. अजून वा मीरू, मला शिकवशील का योगा? आईला शिकवणार?
I got I.
करते मी. मीरू खूप hi fi hi fi hi fi
I have five. I do.
डुम. <laughs> छान ग मीरू, अजून कर. Next stage
One, two, go, go.
go. Wow good girl. अजून हां, वा काय काय छान छान मीरूला योगा येतोय. कोणी शिकवला मीरू? नर्सरीमध्ये शिकली तू हे सगळं?
Nine.
मग कुठे शिकली?
इथे शिकले.
इथे तर तुला कोणीच नाही शिकवलं, हे तू कालच शिकून आली नर्सरीतनं. तुला आवडली तुझी नर्सरी?
आवडली.
जायचं का मग?
चौथी.
नक्की?
नक्की.
चल मग आवर. <laughs> हे आज सुट्टी तुला.